ए ए, काय करते ग? हा, पाणी पिती? हा, पाणी लय भारी आणलं त्या भरणीमध्ये.
बुचकी लागली.
येशू, काय करते ग?
असं गवतात ठेवायचं, थंड राहत.
हा, काय करते? ते बघ तिकडून दादा यायला कसा यायला पाहिजे.
तुम्हाला पाणी प्यायचं का?
चल आरुष.
हो.
हा, मला पण पाणी प्यायचं ना. मला पण पाणी दे. हम्म.
तुला प्यायचं बाळा?
कोणाला पाणी प्यायचं?
मला.
हा,
आज लय ऊन लागायला नाही.
काय प्यायली बाई? काय प्यायली? लाईक लाईक करा, फॉलो करा म्हण.
बाळा, तुला पण प्यायचं?
ए इशू, लाईक करा, फॉलो करा म्हण.
हा.
फॉलो करा, लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा म्हण.
सबस्क्राईब करा.
यारच तू म्हण बरं.
लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, फॉलो करा.
पाणी प्या.
पाणी पिया, भरपूर पाणी पिया आणि कामाला लागा. बाई, कामाला लाग ना.
काम वाट बघत आहे.
कामा करा, कामा. हा हा.
आपलं काम आपली वाट बघत आहे.
ए घोडा, घोडा कुठे चलाय? ए बाळा, चल इकडे, इथं खेळ, इथं रस्त्यावर खेळ, चल.
मी तर ठेवतो ना, गाडी येईल.
कोणती गाडी येत? येत नाही गाडी. हा, ए इशू, आता फिरायचं नाही कुठं. हा,
नाही.
मी काय म्हणतो, एका जागेवर बसायचा. हम्म, जास्त बडबड करायचं नाही.
नाही.
बाळा, तुला स्टॉल घे डोक्यावर.
हा, इकडे बघ. नाक कुठे? नाक आहे का? दात कुठे आहेत? हां, आहेत. किती आहेत दात?
बत्तीस, बत्तीस.
चार आहेत. हां, बाकीचे काय केले ग? बाकीचे
नेमकेच निघायलेत नाही का बाई?
इकून टाकले. हातात काय आहे हातात? हां.
भीती आणलीच नाही.
बिस्किट?
संपले आता.
आणि तू खात असते बिस्किट? कशी खाते बिस्किट? कशी? तशी खाते? <laughs> तुला बिस्किट नाही, काहीच नाही आता दिवसभर. हा, औ हां, खेळा.
हम्म. दादा यायला.
हां, दादा यायला ते दादा तिथं बसलाय, दादा बसून खेळत आहे. आरुष, दोघं खेळा मग तुम्ही. हा हां.